खूप कमी वेळात तुम्ही देखील हे सुंदर जॅकेट तयार करू शकता, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा.
नमस्कार, मी सविता, Ashlesha fashion world आपले मनापासून स्वागत आहे. तर आज आपण खूप सुंदर जॅकेट तयार करणार आहोत. त्यासाठी ही चार पदरी घडी करून घेतली आहे आणि बंद बाजू माझ्याकडे आहे. आता आपण इथे सुरुवातीला सरळ रेषा आखून घेऊ, म्हणजे वर खाली होणार नाही. त्यानंतर बघा पूर्ण उंची अधिक एक इंच घेऊन आपण इथे खुणा करून घेऊ आणि सरळ रेषा आखूया. शोल्डर घेऊ सात इंच, इथे देखील सात इंचावर खूण करू आणि मुंडा घेऊ सात इंच. आता आपण इथे छातीचा चौथा भाग करायचा आहे. छातीचा चौथा भाग आहे साडेनऊ आणि पुढे मी दीड इंच घेतले आहे. आता इथे कमरेचा चौथा भाग आहे आठ इंच, पुढे दीड इंच घेतले आहे आणि ह्या दोन्ही रेषा आपण आखून घेऊया.
आता इथे आपण एक इंच वर घेऊया आणि असं तिरकस आपण गोलाकार शेप देऊया. मुंड्याचा मध्य करू
आणि तिथे खूण करू. पुढे इथे बघा कॉर्नरमधून आपल्याला दीड इंचावर खूण करायची आणि मुंड्याचा शेप द्यायचा आहे. आता इथे गळा रुंदी मी तीन इंच घेतली आहे आणि गळा खोली साडेपाच इंच घेतली आहे. इथे बॉक्स तयार करून आपल्याला पुढच्या गळ्याचा शेप द्यायचा आहे. तर बघा इथे गोल गळ्याचा शेप देत आहे मी आणि आता हे आपण कापून घेऊया. तर बघा आपण हे जॅकेट बिना बाहीचं शिवणार आहोत, त्यामुळे मी मागचा पुढचा मुंडा सेमच घेतला आहे. तर बघा पुढचा भाग आपण कापून घेतला आहे, मागचा गळा आपण आखून घेऊया. गळा लांबी आपण अडीच इंच आणि रुंदी तीन इंच घेऊन बॉक्स तयार केला आहे आणि हा गोलाकार शेप दिला आहे. आता हा गळा कापून घेऊया आणि बघा हा मागचा भाग आहे आणि हा पुढचा भाग आहे. तर पुढचा भाग हा आपण मधोमध असा कापून घ्यायचा आहे. अस्तर मी मूळ कापडावर ठेवून कापून घेतला आहे आणि हा आहे मागचा भाग. तर बघा हा मागचा भाग आहे तो सरळ बाजूने व्यवस्थित अंथरून घ्यायचा, त्यावर हे अस्तर ठेवायचं आणि हे आपण जोडून घेणार आहोत. तर बघा इथे आपल्याला या बाजूने आधी जोडून घ्यायचं, अर्धा इंच अंतर सोडून हे जोडून घ्यायचं. त्यानंतर इथे गळ्याकडे देखील जोडून घ्यायचं आणि मुंढ्याकडे पण जोडून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे आपण जोडून घेणार आहोत. त्यानंतर बघा आपण पुढचा भाग कसा जोडायचा ते पाहू. पुढच्या भागाचे हे मेन कापड आहे ते आपण सरळ बाजूने अंथरून घेऊ, त्यावर हे अस्तर ठेवून घेऊ आणि बघा आपल्याला हे देखील आता कसं जोडायचं ते पाहू. तर बघा गळ्याकडचा भाग मधोमध ठेवायचा आणि मुंड्याकडचा भाग साईडला करायचा. आणि हे जोडताना बघा आपल्याला या दोन दोरे आहेत, त्याला खाली मी दोन छोट्या लटकन लावले आहेत आणि या कोपऱ्यातून दोरी ही जोडून घ्यायची. आणि बघा ही दुसरी दोरी देखील या दुसऱ्या कॉर्नरमधून आपण जोडून घ्यायची आहे. याच्यावर दोन तीन शिलाई करून पक्क करायचं. त्यानंतर गळा इथे कमरेकडे आणि मुंढ्याकडे हे अस्तर आपण जोडून घेऊया.
हा पुढचा भाग आहे आणि आपण इथून बघा जोडून घेतला आहे. तर हे जे जास्त कापड आहे ते आपण कापून घेऊया आणि इथे गळ्याकडे देखील आपण कट करून घेऊया आणि इथे छोटे छोटे कट्स देऊया. मुंड्याकडे देखील बघा आपण जोडून घेतला आहे, तिथे देखील असे कट्स द्यायचे आहे आणि आता हे आपण सरळ करून घेऊया. आता हे जसं केलं आहे तसंच मी दुसरा भाग देखील करून घेतला आहे आणि मागचा भाग आपल्याला उलटवायचा नाही आहे, फक्त पुढचेच भाग उलटवून घ्यायचे आहेत. आता बघा हे दोन्ही भाग मी उलटवलेले आहेत, तर अशा पद्धतीने हे तयार झालं आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला मागचा भाग घ्यायचा आहे आणि तो मी उलटवला नाही, तर त्याला आपण शोल्डर कसा जोडायचा ते पाहू. आधी हे वेगळं करू, मी ही गाठ मारली आहे ते वेगळं करू. आणि बघा हे कापड आणि हे कापड एकावर एक येईल अशा पद्धतीने आपण बघायचं आणि इथून आपण हे शोल्डर घालायचं आहे. आणि बघा व्यवस्थित हे जुळवून घ्यायचं, हवं तर इथे टाचण्या लावून घ्यायच्या आणि हे जोडून घ्यायचं. आता बघा दुसरा भाग आहे तो देखील असाच जोडून घ्यायचा आहे. बघा हे कापड ह्या कापडावर आलं पाहिजे आणि इथे आपण शोल्डरमधून घालायचं आणि टाचण्या लावायच्या आणि हे दोन्ही जोडून घ्यायचं. तर मी दोन्ही जोडून घेतलं आहे आणि बघा आता हे आपण सरळ करून घेऊया. तर अशा पद्धतीने बघा शोल्डर जोडला तर शोल्डरची शिलाई अशी आतमधून राहते आणि फिनिशिंग पण खूप छान येते. बघा शोल्डर छान जोडला गेला आहे आणि हा दुसरा शोल्डर देखील तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आपण जोडून घेतला आहे. तर अशा पद्धतीने आता हे शोल्डर जोडून घेतले आहे. त्यानंतर काय करायचं, आता इथे आपल्याला या पूर्ण जॅकेटला वरून दाब शिलाई द्यायची आहे आणि हे आपण बघा इथे जोडून घ्यायचं आणि त्यानंतर जे एक्स्ट्रा कापड आहे ते कापून घ्यायचं आणि आपण जसं ब्लाऊजला शिवतो अगोदर बाहेरून असं जोडून घ्यायचं आणि बघा हे व्यवस्थित जोडून घ्यायचं, बाहेरून हे जोडून घ्यायचं आणि आतून आपण अशी शिलाई करून घ्यायची. तर बघा आपण इथे दीड इंच शिलाई मार्जिन सोडलं होतं, त्यानुसार मी इथे जोडून घेतलं आहे. तर अशा पद्धतीने हे जॅकेट पूर्ण झालं आहे. तुम्हाला जर हे अजून सुंदर करायचं असेल तर अशा पद्धतीने लटकणी तयार करायच्या आणि इथे आपण लावू शकतो. तर त्यामुळे काय होतं, हे जॅकेट अजून सुंदर दिसतं आणि तुम्ही हे वन पीस, ड्रेस किंवा फ्रॉकवर देखील घालू शकता. तर बघा खूप सुंदर जॅकेट हे तयार झालं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करू शकता. चॅनलवर नवीनच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ तुम्ही शेअर देखील करू शकता आणि शेवटपर्यंत पाहिलं त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. नेहमी आनंदी राहा, क्रिएटिव्ह बना.